एकदा एक भुकेला भेडिया जंगलात भटकत होता. त्याला खूप भूक लागली होती, पण कुठेही अन्न सापडत नव्हतं. तेवढ्यात एक सुंदर परी जंगलात प्रकट झाली. तिथे पंखातून प्रकाश झळकत होता. भेडिया परीला म्हणाला, मला खूप भूक लागली आहे, मला काही खायला देशील का? दयाळू परीने आपल्या जादूची कांडी फिरवली आणि समोर फळे, बेऱ्या आणि गवत प्रकट झाले. भेडिया आनंदाने ते अन्न खाऊ लागला. त्याचं पोट भरलं आणि चेहऱ्यावर समाधान दिसू लागलं. पण थोड्याच वेळात त्याच्या डोळ्यात लालच चमकू लागली. तो विचार करू लागला की ही परी माझ्यासाठी अजून काय करू शकेल? परीने हे पाहिलं आणि ती खूप दुःखी झाली. तिने आपल्या जादूने स्वतःभोवती प्रकाशाचं कवच तयार केलं. भेडियाला आपली चूक समजली. त्याने डोकं खाली घातलं आणि पश्चाताप व्यक्त केला. परीने त्याला माफ केलं आणि आशीर्वाद दिला. संपूर्ण जंगल प्रकाशाने उजळून निघालं. शेवटी भेडिया आणि परी एकत्र उभे राहिले. जंगलात शांतता आणि सौख्य पसरलं. ही कथा शिकवते की वचन पाळलं पाहिजे आणि मदतीचा कधीही गैरफायदा घेऊ नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.